आता त्या प्लेसला पोचलो जिथं आपण ते गाव दाखवणार आहे जुनं. आणि मित्रांनो इथं आता आपण गाडी लावलेली आहे, इथनं आपण गाडीनं आलो आहे आणि तुम्हाला लांबून हे गाव दाखवतो. अजून भरपूर पाणी खाली जातं, अजून भरपूर खाली गाव आहे. तर हे जे दगडं पडलेले आहेत ती मित्रांनो त्या काळची घरं होती. आणि फक्त एवढीच बाजारपेठ नव्हती, तर तुम्ही जेवढा अजून बी पाण्याचा भाग बघताय त्यात पण भरपूर घरं होती. पण आपण ह्या वेळेला लवकर शूट केलेला आहे हा. आणि इथं मध्ये एक मंदिर आहे, मी तुम्हाला मंदिर पण दाखवेल ह्या व्हिडिओमध्ये. इथं मध्ये एक मंदिर आहे. आणि मित्रांनो त्या काळात म्हणजे एकोणीसशे बावन्नला जेव्हा म्हणजे हे कोयना डॅम बनवायला चालू केली, त्याच्या आधी ही जी वस्ती होती त्या काळात इथं पोलीस स्टेशन वगैरे सगळं होतं. म्हणजे म्हणता येईल की एक मोठी बाजारपेठ होती इथं आणि सगळ्या गावांची बाजारपेठ होती इथं. इथं मार्केट टाईप सगळ्या गोष्टी होत्या इथं. शाळा असतील किंवा दुकानं असतील, घरे असतील, सगळं इथंच होतं. जेव्हा कोयना डॅम बनलं त्याच्यानंतर सगळ्या लोकांचं पुनर्वसन केलं गव्हर्नमेंटनं आणि मग नंतर ही गावं स्थलांतरित झालीत. आणि हे आपल्याला जे दिसतंय ते अवशेष आहेत मित्रांनो. तर मी तुम्हाला हे अवशेष जवळून दाखवतो, तर शेवटपर्यंत व्लॉग बघा, स्किप करू नका.
मित्रांनो जे आपल्याला समोर दिसतंय ती जुन्या काळाची घरे होती. मित्रांनो तुम्हाला जे आता दिसतंय ते अवशेष आहेत. आता इथं काय प्रॉपर मोठं आर्किटेक्चर नाही. तुम्ही विचार करू शकता की त्या काळात घरे कशी होती, कौलारू वगैरे किंवा जुनं कशी घरं वगैरे असतं, गाव कसं असतं, तसं इथं सगळं आर्किटेक्चर दिसत आहे आपल्याला. मित्रांनो विचार करा, इथं पोलीस स्टेशन होतं, इथं सगळी बाजारपेठ होती, इथं सगळा बाजार भरायचा, इथं भरपूर गर्दी असायची त्या काळात. म्हणजे जेव्हा एकोणीसशे बावन्नच्या आधी धरण नव्हतं त्यावेळेला भरपूर इथं मोठी बाजारपेठ होती मित्रांनो.
मित्रांनो आपण आता बघतोय ते म्हणजे आता इथल्या गावाचं मंदिर होतं. त्या काळात भरपूर मोठं मंदिर होतं आणि असं काही मंदिर असावं ह्या हेतून मी हे जरासं एडिटिंग केले. तर मित्रांनो बघा तुम्ही भिंत वगैरे कडेची किती मोठे मोठं मंदिर असावं हे विचार करू शकता तुम्ही. अजूनही मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पाणी आहे, तुम्ही बघतच असाल. आणि हा दिसतोय तो एंट्रन्स आहे, म्हणजे इथून आत जायला जागा होती मंदिराच्या. आणि ह्या सगळ्या भिंती आहेत, तुम्ही बघत असाल या सगळ्या कडकडन सगळ्या भिंती होत्या दगडाच्या. आणि हा मध्ये मध्यस्थी दिसतोय तो गाभारा आहे मंदिराचा. हे अजून दिसतंय बघा, हा गाभारा. आता आपल्याला जे दिसतंय ते म्हणजे नंदीची मूर्ती आहे. पण तुम्ही कडेला पाणी बघत असाल, कारण अजून हे पाणी उतरल थोडंफार, पण पाऊस जर पडला तर हे पाणी परत फुल भरणार हे धरण. मित्रांनो आपण पाण्यातून गाभाऱ्यापर्यंत चालत गेलो आणि तुम्ही बघत असाल की केवढा मोठा गाभारा आहे मंदिराचा, केवढा मोठा गाभारा आहे. आणि तुम्ही विचार करू शकत असाल जर गाभाराच एवढा आहे तर मंदिर केवढं आहे. आणि जेवढं तुम्हाला कडून भीती दिसते ते मंदिराचं पडलेलं आर्किटेक्चर आहे. आणि तुम्ही बघा किती मोठं मंदिर आहे हे. आणि हे मित्रांनो आपण मगाशी कव्हर केले नंदीची मूर्ती वगैरे. मित्रांनो एवढं मोठं मंदिर आहे आपल्या इकडं. आणि मित्रांनो ही मूर्ती छोटीशी बघा, त्याच्यामध्ये शिवलिंग आहे आणि वर नागोबाची अशी मूर्ती आहे. पण ही पण पुरातन मूर्ती भेटलेली आहे आपल्याला. मित्रांनो हे दगड त्या काळाचे मंदिराचे दैव दैवत होते, त्यामुळे हे पण होते. आणि हे शिवलिंग बनवलेले त्या काळचीच आहे.
आणि मित्रांनो तुम्ही इथं बघू शकत असाल की इथं सगळ्या मूर्त्या आहेत, म्हणजे जुन्या काळातल्या ज्या मूर्त्या आहेत किंवा ज्या बनवलेल्या दगडाच्या मूर्त्या आहेत ते इथे आहेत आणि सगळे एकत्र ठेवलेले आहेत. तुम्ही आता लांबून दिसत असेल की नंदीची मूर्ती आहे, इथं देवांच्या वगैरे मूर्त्या बनवलेल्या आहेत. तर एका जागी सगळ्या ठेवल्या जेणेकरून कुणाची कोणाचा पाय पडू नये किंवा असं एका जागी सगळ्या मूर्त्या भेटाव्यात अशा हेतून इथं मूर्त्या सगळ्या अशा एकाच जागी ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघत असाल भरपूर मूर्त्या आहेत, तर मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो ही शंकराची मूर्ती आहे आणि ही मित्रांनो रावणाची मूर्ती आहे. तुम्ही बघत असाल दहा तोंड वगैरे दिसत आहे आपल्याला. आणि मित्रांनो ह्या अशाच वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत, नंदीची मूर्ती आहे, कुठे देवीची मूर्ती आहे, तुम्ही बघत असाल. मित्रांनो ही एक कृष्णाची मूर्ती आहे आणि हे पण कृष्णाची वगैरे अशी थीम दाखवलेली आहे. मित्रांनो अजून ही एक श्रीकृष्णाची मूर्ती आहे, तुम्ही बघतच असाल, तुटलेली मूर्ती आहे पाण्यामुळं, तर आपण ही जोडली मूर्ती.
मित्रांनो आता आपण जे इथं जुने लोक होते, म्हणजे जे राहत होते इथं, ज्यांनी हे जुनं गाव बघितलंय, अशा लोकांना विचारू की हे गाव कसं होतं, काय होतं. चल चला तर मित्रांनो आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि विचारूया की हे गाव कसं होतं, इथं काय काय फॅसिलिटीज त्या काळात होत्या.
मित्रांनो, आपण खाली आज जो शूट केला जुनी bamnoli गाव म्हणून, तर आपण त्याचीच माहिती घ्यायला आलेलो आहे इथं.
चला तर मित्रांनो.
ह्या आमच्या आजी आहेत, तर आता आपण त्यांना थोडेफार प्रश्न विचारूया आणि त्यावेळेची काळातली आपण बघू तिथं वस्ती कशी होती, शाळा किती होत्या किंवा काय अजून काय काय होतं तिथं आपण ते बघून घेऊया. ह्या आमच्या आई आहेत आणि त्या काळाचं सांगतील आई. तर तुम्ही कधी तुम्ही कितवीत होता जेव्हा म्हणजे पुनर्वसन झालं तेव्हा कितवीत होता तुम्ही?
चौथीला होते.
आणि ते गाव कसं होतं, म्हणजे त्यात काय काय फॅसिलिटीज किंवा मंदिर किंवा वस्ती कशी होती तिथं, ते सांगू शकता थोडंफार?
हा, सगळी मराठ्यांची म्हणजे सगळी लोक, सगळ्या जातीची लोक तिथं असायची त्यावेळेला.
आणि तुम्ही सांगताय की तिथं त्यावेळी बी पोलीस चौकी होती, म्हणजे आता जे आपल्या नवीन बामणोलीत पण पोलीस चौकी नाही, पण त्या काळात तिथं पोलीस चौकी होती असं सांगताय तुम्ही.
होय. हो हो. हो हो. त्यावेळेस हो हो दस्ताना शाळा दोन होत्या, सातवीपर्यंत शाळा तिथं होती.
आणि शाळा वगैरे कशी होती तिथं?
त्यावेळेला सातवीपर्यंतच शिक्षक घ्यायची शाळेत.
म्हणजे तिथनं पुढं आपलं सगळे साताऱ्याला वगैरे किंवा असं सिटीत वगैरे जायला लागायचं.
पुढं. होय हो. होय.
आणि तशी वस्ती म्हणजे बाजारपेठ होती का bamnoli त्यावेळेला?
बाजारपेठ होती, बाजारपेठ होती.
आणि तुम्ही सांगताय की ब्राह्मणांच्या ब्राह्मण जास्त होती म्हणून आपल्या गावाचं नाव bamnoli असं पडलं म्हणून.
होय, बामणं बामणं होती ती.
अजून काय सांगू शकता आपलं जे गाव होतं, तुम्ही जे बघितलं लहानपणी असेल, तुम्ही आता जेव्हा तुम्ही म्हणताय की तुम्ही दुसरीला होता, तुम्ही काय काय बघितलं तिथं? जी म्हणजे जेव्हा धरण नव्हतं कोयना डॅमचं तर तिथं कसं होतं, तुम्ही जायचं तिथं का राहायलाच होता तिथं, कसं होतं काय काय?
नाही ना, बा पावशेवाडी म्हणून गावात आम्ही राहायला होते.
हम्म.
तिथून माझे वडील मिलिटरीमन सुभेदार, ते आपली मुलगी शिकावी म्हणताना ते bamnoli शाळेत म्हणा रोज सकाळी न्यायचे दहा खाली खाली बाजारपेठ होय, आणि तिथं न्यायचे तर रोज दहाला शाळा भरायची, ती पाचला सुटते तिथं शाळा.
हम्म. म्हणजे जी बाजारपेठ खाली मी आता जो शूट केलं हा. हम्म. हम्म. हम्म.
पहिली ती सातवीपर्यंत शाळा असायची तिथे.
इमॅजिन करू शकता मित्र की मित्रांनो की त्या काळात कसं गाव असणार आहे ते, म्हणजे विचार करा त्यावेळेला पोलीस स्टेशन होतं तिथं आणि आणि सगळी बाजारपेठ होती.
सगळं सगळं सगळं.
म्हणजे जेव्हा हम्म.
रविवार रविवारचा फुल बाजार भरायचा मेढ्याला, आता कसा भरतो आपला असा bamnoli दर दर सगळी वरची लोकसंख्या असायची जास्त बाबा.
हां, त्यावेळेला लोकसंख्येचा काय अंदाज आहे का तुम्हाला, लोकसंख्या किती असावी तेव्हा? मग त्यावेळेला अशीच सगळी लोक मुंबईला नव्हती जायची की कमवायसाठी?
नाही नाही, तिथल्या तिथंच शेती.
आणि त्यावेळेचा रोजगार काय होता म्हणजे इथं?
अ, सातारवरून गाडी याचा माल वगैरे, दुकानं चांगली असायची.
नाही नाही, म्हणजे आता कोयना धरण बांधल्यानंतर जे आता म्हणजे हे बनले म्हणजे बोटिंगचा व्यवसाय चालू आहे आपला, तर त्याच्या आधी जेव्हा कोयना डॅम नव्हता तेव्हा व्यवसाय काय होता इथं? तुम्ही ऐकले असं कोळसा वाहतूक पण करायचे लोक नंतर,
शी होय, हो हो, स्वतः कोळसा वाहतूक हो हो हो.
कोळसा वाहतुकीचा व्यवसाय पण चालायचा इथं.
हां.
तर
अशी ती कातकरी हलक्यातली लोक आणायची, कोळसा काढून ट्रकनी सातारला न्यायची.
आणि धंदा काय ह्याचा शेतीवाडी करूनच उदरनिर्वाह माणसाचा असायचा.
तर मित्रांनो ह्या आमच्या आहेत आणि खरंच खूप माहिती सांगितली मस्त. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्लॉग कसा वाटला तर मित्रांनो नक्की कमेंट करा आणि पुढच्या व्लॉगसाठी साठी नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्लॉगमध्ये.